जे व्यक्ती मृत पावलेले आहेत आणि अजूनही सातबारा अभिलेखामध्ये त्यांचे नावं आहेत, वारसाची नावं चढवल्या गेले नाही, त्यामुळं वारसांना तहसील कार्यालयामध्ये, सर्कल कार्यालयामध्ये, तलाठी कार्यालयामध्ये पायपीट करावी लागतं. त्यामुळे महसूल विभाग आता कॅम्प लावून टाईम बाउंड कार्यक्रमामध्ये 3 महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण राज्यामध्ये जिवंत सातबारा म्हणजे मृत व्यक्तीचे नावं कमी करून त्यांच्या वारसाचे नावं हे अभिलेखामध्ये सातबारामध्ये आणण्याचा एक टाइम बाउंड कार्यक्रम आम्ही करतो आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली तालुक्यामध्ये हा कार्यक्रम पूर्ण झाला आहे. आमच्या श्वेता महल्ले तिथल्या आमदार आणि तिथल्या तहसीलदारनी हा केलेला आहे आणि तो प्रायोगिक तत्वावर झाला होता. आता राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात मृत व्यक्तीचे नावं कमी करून जिवंत आणि वारसाचे नावं आपण आता सातबारामध्ये आणतो आहे. जिवंत सातबारा मोहीम ही महाराष्ट्रामध्ये सुरू होते आहे. पुढच्या 3 महिन्यामध्ये सर्व अभिलेख हे जिवंत व्यक्तीच्या नावाने असणार आहे. आता राज्यातल्या कुठल्याही वारसांना त्यांचे नावं चढवण्याकरता पायपीट करावी लागणार नाही, हेलपाटे मारावे लागणार नाही. महसूल खातं स्वतः पुढाकार घेऊन जिवंत सातबारा मोहीम करणार आहे. तर यामध्ये नाव चढणार असल्यामुळे ऑलरेडी तो फेरफारच असणार आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये मृत व्यक्तीचे नाव आता सातबाऱ्यावर राहणार नाही, अभिलेखामध्ये राहणार नाही. अशी आम्ही जिवंत सातबारा मोहीम या राज्यात सुरू केलेली आहे. एक तालुका पूर्ण झालेला आहे आणि आता तो प्रायोगिक तत्वावर चिखली तालुका आम्ही केला, आता संपूर्ण राज्य आम्ही करतोय. अंतिम आठवडा प्रस्ताव हा विरोधी पक्षाचा अधिकार आहे, त्यांनी त्याच्यात काय मांडावं त्यांचा अधिकार आहे, कुठला प्रश्न मांडला पाहिजे. मला वाटतं सरकार तयार आहे. विरोधी पक्षानं कुठलाही प्रस्ताव आणला तरी आमच्या सरकारने एवढं चांगलं काम केलं आहे. देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमचं सरकार हे गतिशील आणि पारदर्शी सरकार आहे आणि त्यामुळं कुठलाही प्रस्ताव आणला तरी महाराष्ट्राचं सरकार, आमचे मुख्यमंत्री याचा महाराष्ट्राच्या जनतेचं समाधान करतील, 14 कोटी जनतेचं समाधान करतील.
कल्याण डोंबिवलीच्या 65 इमारती, ज्यामध्ये त्या इमारती तोडण्याकरता उच्च न्यायालयाचे काही आदेश आहेत, परंतु माननीय उच्च न्यायालयाला आम्ही त्या ठिकाणी काही वेळ मागणार आहे. आणि त्या ठिकाणी जे 3000 लोक राहतात आहे, त्या 3000 लोकांची काही चूक नाही आहे. विकणाऱ्याने विकून चालले गेले, काही रेरा ॲक्टमध्ये त्या ठिकाणी फसल्या गेले आहेत, काही विकासकांनी त्यांना फसवलेलं आहे. त्यामुळं कल्याण डोंबिवलीच्या 3000च्या वर घरमालकांना त्या ठिकाणी त्यांचं घर तुटू नये याकरता रवींद्र चव्हाणजी आमचे कार्याध्यक्ष यांनी हा प्रश्न मांडला होता. काल बैठक झाली, त्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे नगरविकास खातं, महसूल खातं आणि त्या ठिकाणी आमचं या ठिकाणी अजून तिसरं महत्त्वाचं खातं जे आहे, 3 खात्याची बैठक होणार आहे. वन खातं, या 3 खात्याची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीतनं त्या 3000 परिवारांना कसं प्रोटेक्शन मिळेल याची काळजी सरकार करणार. जो या पद्धतीचं घटना घडलेली आहे त्यात मी स्वतः नागपूरमध्ये जाऊन आलो आहे. खरंच घटना फार भयंकर आहे. पोलिसांना ज्या पद्धतीनं मारहाण झाली आहे, DCPना कुऱ्हाड मारलेली आहे, आमच्या महिला भगिनीची छेडछाड करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीचं प्लॅनिंग करण्यात आलं ते प्लॅनिंग या ठिकाणी एक मास्टर माइंड कोणतरीच्या पाठीमागे होता. आता पोलिसांनी सर्वांना पकडलेलं आहे. अजून अंतिम व्यक्ती शोधण्याचा प्रयत्न पोलीस करत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने इन्फ्लुएन्सरनी हे वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला त्यांना आम्ही शोधतो आहे आणि जे त्या ठिकाणी दोषी आहेत त्यांना देशद्रोहाचा आणि इतर अजून घटना, इतर अजून खटले आम्ही दाखल करण्याचा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे आणि पोलीस पूर्ण इन्क्वायरी करताय, पोलीस चौकशी करताय. आणि जे जे लोक काल माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात सांगितलं आहे या घटनेमध्ये जे जे दोषी असतील त्या कुणालाही सोडणार नाही आणि आमची सर्वांचा प्रयत्न आहे या घटनेतला कुणी आरोपी सुटू नये, जेणेकरून महाराष्ट्रात पुन्हा अशी घटना घडणार नाही याची काळजी सरकार घेणार. बद्दलची फार माहिती मला नाही, मी माहिती घेऊन बोलतो.